फक्त सकाळी शब्द गेला म्हणून दोन देतोय, नाही तुम्ही एखादा माझ्या पुढे रक्त मुतलं तरी मी चार फोडणार नाही. कारवडी क्वालिटीचे घेऊन राहिले ना.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 3/10/2025, वार शुक्रवार. आज आपण आलेलो आहे घोडेगाव गाय बैल बाजार येथे. भरपूर असा मोठा गाय व बैलांचा बाजार इथे भरतो. भरपूर असा चांगल्या क्वालिटीच्या गाया येतात. चला तर बघूयात कशा कशा क्वालिटीच्या गाया इथे आलेल्या आहेत. बघा, प्युअर जर्सी इथं गाया येतात, HF. एकदम प्युअर अशी गाय आहे. भरपूर चांगल्या क्वालिटीच्या गाया येतात. हो हो हो, पहिलं रोई का? आदत आहे का? हो, आदत आहे काय? Pure HF. या दोन्ही पण सहा सहा दात आहेत, दुसऱ्यांदा आहेत. अभि आदत आहे हे बी एक, दोन दात. भरपूर अशा चांगल्या क्वालिटीच्या गाया येतात घोडेगाव बाजार येथे. ही आदत आणि ही दोन दात. दर शुक्रवारी यांची दावण इथे असते. काय नाव आहे आपलं?
गणेश सोनवणे.
गणेश सोनवणे यांची दावण दर शुक्रवारी इथे असते घोडेगाव बाजार येथे. तुमचा नंबर सांगता का?
8485
8485 07 07 07.
0707 07 07.
तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि घोडेगाव बाजार येथे नक्की यांना आवर्जून आल्यानंतर कॉल करा. चांगल्या क्वालिटी यांच्याकडे गाया असतात. भरपूर अशा क्वालिटीच्या गाया आलेल्या आहेत. नक्की आवर्जून घोडेगाव येथे भेट द्या, ज्यांना गायांची खरेदी करायची असतील त्यांनी. फुलमापाच्या गाया आहेत बघा पूर्ण. अभि समोरची ही आदत आहे. नक्की आवर्जून भेट द्या. जोडा. अनिल शेठ वैरागर यांची दावण असते. तुम्ही यांचे व्हिडिओ बघितले असतील. भरपूर चांगल्या क्वालिटीच्या गायी असतात त्यांच्याकडे. लोणी बाजारला पण ते असतात. अनिल शेठ वैरागर यांची दावण असते आणि भरपूर चांगल्या क्वालिटीच्या कालवडी त्यांच्याकडे असतात.
नाही वाकतोय, दारा शिंगे वाकत आहे.
कशा आहेत या दोन्ही पण?
या दोन्ही कारवडी दोन दोन दाते, चार चार महिन्याच्या गाभण आहेत दोन्ही.
दोन दोन दात आहेत का? 4-4 महिन्याचे गाभण येतं. किती सांगताय त्यांचे?
या जोडीची किंमत दादा सांगायला 1,20,000.
सांगायला 1,20,000. समोर आल्यावर कमी जास्त होतील ना थोडे?
समोर आल्यावर आपल्या चॅनलच्या मार्फत जे कस्टमर येतील त्यांना आपण थोडंफार कमी जास्त करून टाकू.
काय नाव आपलं?
मी आकाश वायरकर.
आकाश वैरागल. यांचे भाऊच ना?
हो, अनिल शेट्टी.
अनिल शेठ वैरागल यांचे भाऊ. दर शुक्रवार यांची दावण घोडेगाव बाजार येथे असतात आणि यांच्या घरी पण घोडेगावमध्ये घरी पण असतात, चांगल्या क्वालिटीचे असतात.
दर शुक्रवारी इथं एकदम आपल्या फार्मवरती पण सुविधा आहे, तिथं पण शेतकरी येतात, तिथं पण फार्मवरती पण व्यवहार केला जातो. फक्त बाजार रेंजपेक्षा घरी सुद्धा आम्ही एक 2-4 हजारांनी कमी जास्त देऊन टाकतो.
ओके. आणि फोनवर पण व्यवहार जर झाला तर होऊ शकतो, तुम्ही काय पाठवून देऊ शकता का?
फोनवर होतो पण काय राहतं साहेब, प्रत्यक्षात जर आलं ना थोडाफार फरक पडतो शेतकऱ्यांना, म्हणजे समोरासमोर माल बघून त्या मालाची किंमत होऊ शकते भाऊ.
ओके, बरोबर. चांगल्या क्वालिटीचे कारोडे आहेत, 4-4 महिन्याच्या गाभण आहेत.
महिन्याच्या गाभण आहेत.
व्हिडिओपेक्षा समोर आले क्वालिटी त्यांची दिसेल चांगल्यापैकी.
2-2 लाख आणि सोनं आहे, येडवाकडं आहे काय ते? एवढे गाव बसले तुम्ही, एवढे एवढा जाणले कडे. फक्त सकाळी शब्द गेला म्हणून दोन देतोय, नाही तुम्ही एखादा माझ्या पुढे रक्त मुतलं तरी मी चार फोडणार नाही. कारवडी क्वालिटीचे घेऊन राहिले ना, त्या दोन वर अजून 10 ओढून जातील भाऊ. चार वडून जाते माझं सहा कारवडे, अर्धा डझन कारवडे नेते त्या दोन.
चांगल्या क्वालिटीचे गाय येतात याचे. 25 ते 30 लिटर दूध देण्याची क्षमता असतात काही काही गायांची. काही बाजार शेजारीच म्हैस बाजार पण भरतो, भरपूर अशा प्रमाणात म्हैसी पण येतात. ज्यांना म्हैसींची खरेदी करायची असेल त्यांनी पण इथे नक्की भेट द्या घोडेगाव बाजार येथे. चला तर आजचा व्हिडिओ आपण संपू. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.